Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ मकर संक्रांतीनिमित्त आहे, कारण उद्या म्हणजेच 15 जानेवारी 2024 रोजी आहे मकर संक्रांती. नक्कीच मकर संक्रांत हा सण आपल्याला उत्साहातच साजरी करायचा आहे, परंतु त्यासोबत आपल्याला तिळासंबंधी 4-5 गोष्टी करायच्या आहे, ज्याने आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील आपल्याला फायदा होणार आहे आणि धार्मिकदृष्ट्या देखील त्याचं महत्त्व आहे. तर नक्कीच ह्या दोनही गोष्टींचा विचार करून तुम्ही ह्या 5-6 गोष्टी करणार असाल अशी माझी खात्री आहे. चला मग कोणत्या गोष्टी करायच्या आहे ते जाणून घेऊया. आता संक्रांत म्हटलं तर तिळाला आणि गुळाला किती महत्त्व आहे हे आपण वर्षानुवर्षे ऐकत आलो आहोत. आता बघा कुठल्या गोष्टी करायच्या आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला ती सकाळी लवकर करायची आहे अंघोळीच्या आधी. ती कुठली, तर आपल्याला तिळाचं उटणं लावायचं आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की तिळाचं उटणं कुठे भेटेल, तर तिळाचं उटणं आपल्याला घरीच तयार करायचं आहे. तीळ घ्यायचे आहे, भाजलेले घेतले तरीही चालतील, नाही घेतले भाजून तरी चालेल. तर हे जे तीळ आहे ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालायचं आणि हे मिश्रण यामध्ये गंगाजल मिक्स करायचं किंवा मग साधं पाणी किंवा मग दूध एकत्र करून ही जी पेस्ट आहे ती आपल्याला उटणं म्हणून लावायची आहे. अशा पद्धतीचं तिळाचं उटणं आपण नक्कीच बनवू शकतो आणि लावू देखील शकतो. अगदी वयस्कर व्यक्तींपासून लहान मुलांपर्यंत आपण हे उटणं वापरू शकतो. आता आरोग्याच्या दृष्टीने देखील शरीराला याचे फायदे मिळणार आहे, तसंच धार्मिकदृष्ट्या देखील याचं जे महत्त्व आहे ते आपल्याला प्राप्त होणार आहे. तर बघा, ही गोष्ट नक्कीच तुम्ही करू शकतात. त्यानंतर जी दुसरी गोष्ट आहे ती अशी की आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, त्यासोबतच थोडेसे तीळही टाकायचे आहे. आता संक्रांतीच्या दिवशी पाण्यामध्ये आपण तीळ टाकतोच, परंतु गंगाजल का टाकायचं, तर मकर संक्रांतीच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. आता प्रत्येकाला तिथे जाणं शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच स्नान करायचं, पण त्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करायचं. आता हे गंगाजल जिथे पूजा साहित्य मिळतं ना तिथे विकायला मिळतं, अगदी 10-15 रुपयाला छोट्या छोट्या बॉटल असतात, ते घेऊन यायचं आणि ते आपल्या पाण्यामध्ये आपल्या आंघोळीच्या बादलीमध्ये टाकून द्यायचं <clears throat> आणि त्यासोबत तीळही टाकायचे आहे. आता आंघोळ करताना आपल्याला अजून 3 शब्द म्हणायचे आहे. तर ते जे 3 शब्द आहे ते कुठले आहे, तर हर हर गंगे, हर हर गंगे असं म्हणून आपल्याला आंघोळ करायची आहे. नक्कीच नदीवर जाऊन किंवा तीर्थक्षेत्री आपण जाऊन स्नान केल्याचं पुण्य अशा पद्धतीने आंघोळ केल्याने मिळतं असं म्हटलं जातं. नक्कीच तुम्ही कराल अशी मी आशा करते. त्यानंतर तिसरी गोष्ट, आपण जेव्हा देवपूजा करतो ना तेव्हा त्या देवांना आंघोळ घालण्याच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे तीळ घालायचे आहे. त्यासोबतच सूर्यदेवतेची पूजा करायची आहे. मकर संक्रांतीला सूर्यदेवतेच्या पूजेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. खरं तर आपण ज्या देवतेंना बघू शकतो ना ते दोनच देव आहे. ते कुठले, तर सूर्यदेव आणि चंद्रदेव. हे असे दोनच देव आहे जे आपल्याला डोळ्याने दिसतात, परंतु म्हणतात ना की जे जवळ असतं ना त्याच्याबद्दल आपल्याला प्रेम राहत नाही किंवा मग त्याची आपल्याला किंमत नसते. पण जे आपल्यापासून लांब असतात, जे आपल्याला दिसतच नाही त्यांच्याबद्दल मात्र आपल्यामध्ये खूप प्रेम असतं असं म्हटलं जातं ना, तसंच ह्या बाबतीतही होतं. ते कसं ते आपण जाणून घेऊया. तर इतर देवदेवतांची आपण अगदी भरभरून पूजा करतो, सेवा करतो, पण सूर्यदेव आणि चंद्रदेव हे दोनही आपल्याला समोर दिसतात, पण आपण कुठेतरी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. असं वाटतं की चला हे रोजच आहे, त्यामुळे कुठेतरी आपण त्यांची पूजा करायला विसरतो. पण खरं तर सूर्यदेवतेची आणि चंद्रदेवतेची आपण रोज पूजा करायला हवी, कारण चंद्र हा मनाचा कारक आहे आणि तसंच सूर्यदेवता आपला आत्मविश्वास वाढवण्याचं काम करत असतो. त्यामुळे रोजच आपण यांची पूजा करायला हवी. आता रोजच कशी करावी, तर सूर्यदेवतेला आपण रोज अर्घ्य दिलं तरीही त्यांची आपल्याकडून पूजा होत असते. तसंच चंद्राची पूजा आपण पौर्णिमेला करतो. पौर्णिमेला आपण चंद्राला अर्घ्य देऊ शकतो. आता चंद्रालाही अर्घ्य दिलं जातं हे बऱ्याच जणांना ठाऊक नाही, परंतु पौर्णिमेच्या दिवशी जर चंद्राला अर्घ्य दिलं तर नक्कीच चंद्रदेवतेची कृपा आपल्यावर होत असते. मनाचा कारक असल्यामुळे मनावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला मदत होत असते. <clears throat> तर नक्कीच उद्या आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. पण हे अर्घ्य देताना देखील त्या पाण्यामध्ये देखील आपल्याला थोडेसे तीळ टाकायचे आहे. या व्यतिरिक्त एखादं फूल, चंदनाची पावडर, हळदी कुंकू ह्या गोष्टी तर आपल्याला टाकायच्याच आहे. आता त्यानंतरची अजून एक गोष्ट की मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांना तर्पणही केलं जातं. आता ते कशा पद्धतीने करावं, तर जसं आपण सूर्याला अर्घ्य दिलं ना पूर्वेकडे तोंड करून, तसंच आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून उभं राहायचं आहे. म्हणजे आपली नजर ही दक्षिणेकडे होईल अशा पद्धतीने उभं राहायचं आणि तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ घालून हे पाणी अर्पण करायचं आहे. आता काळे तीळ मिळाले तर काळे तीळ घ्या, नाहीतर मग दुसरे साधे घेतले तरीही चालेल. पण अशा पद्धतीने आपल्याला पितरांसाठी देखील अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आदित्य हृदय स्तोत्राचा एक पाठ करायचा आहे. आता आदित्य हृदय स्तोत्र कुठे मिळेल, तर तुमच्याकडे जर नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता सूर्यदेवतेची काय काय पूजा केली जाते यासंबंधी सगळं काही वर्णन त्यामध्ये दिलेलं आहे. पण जर तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर मग तुमच्याकडे मोबाईल आहे, तुम्ही गुगलवर सर्च करा आदित्य हृदय स्तोत्र असं नाव टाकलं तरीही तुमच्यासमोर ते येऊन जाईल. छोटंसं आहे, फार वेळ लागत नाही वाचायला, 15 ते 20 मिनिटांमध्ये आरामात होऊन जाईल. पण उद्याच्या दिवशी आपल्याकडनं हा एक पाठ झालाच पाहिजे. त्यासोबतच ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राची एक माळ जप करायचीच आहे. जवळजवळ ह्या मंत्राचा मी तिसऱ्यांदा ते चौथ्यांदा उल्लेख करत आहे. पहिले जे 2-3 व्हिडिओ बनवले त्यामध्ये देखील हेच सांगितलं होतं आधी आणि आजही ते सांगत आहे, कारण ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसतील त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगत आहे, कारण त्या मंत्रांना उद्याच्या दिवशी विशेष महत्त्व असं प्राप्त झालेलं असतं, म्हणून आपल्याला ते करायचं आहे. <clears throat> त्यानंतर बघा पुढचा जो उपाय आहे तो असा की आपल्याला तिळाचं आणि गुळाचं भक्षण करायचं आहे. आता भक्षण म्हणजे काय, तर तीळ आणि गूळ खायचे आहे. आता नक्कीच मकर संक्रांत म्हटलं तर तीळ आणि गूळ हे प्रत्येकजण खात असतो. आता ते कशा पद्धतीने, तर तिळाची चिक्की असते, तिळाचा लाडू असतो, अशा पद्धतीने आपण ते खातोच, एकमेकांनाही देतो. पण आपण जो स्वयंपाक करतो ना त्या स्वयंपाकामध्ये देखील आपल्याला थोडे थोडे तीळ टाकायचे आहे. जे काही भाजी बनवू त्यामध्ये अगदी नावाला, खूप टाकायचे नाही, पण अगदी नावाला थोडेसे 4-5 दाणे तिळाचे टाकायचे आहे. अशा पद्धतीने स्वयंपाक बनवायचा आहे. आता या व्यतिरिक्त संक्रांतीला काही ठिकाणी पुरणपोळी केली जाते, तर काही ठिकाणी तिळाची पोळी केली जाते, काही ठिकाणी साधं वरण भात जे काही स्वयंपाक असतो तो केला जातो. प्रत्येकाच्या परंपरेनुसार चालीरीती जशा चालत आल्या आहेत तशा पद्धतीने स्वयंपाक केला जातो. नक्कीच तुमच्या भागामध्ये संक्रांतीच्या दिवशी काय स्वयंपाक केला जातो याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे की मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्माला देखील विशेष महत्त्व असतं, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला दानधर्म करायचा आहे. आता दानधर्म म्हटलं ना तर ही बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो की दान करायचं आपलीच परिस्थिती नाही, त्यात आपण कुठून दान करणार असं बऱ्याच जणांना वाटतं. पण दान करणं म्हणजे तुम्ही फक्त खूप पैसा द्या किंवा मग खूप मोठं मोठं काहीतरी साहित्य द्या असं नसतं. दान करणं म्हणजे काय, तर आपल्याकडे जे आहे त्यातलं फक्त, आता समजा आपल्याकडे 1 रुपया आहे तर त्याच्यातलं 4 आणे कोणाला तरी द्यायचे, अगदी सगळं द्यायचं असं नाही, पण आपल्याकडे जे आहे यथाशक्ती आपल्याला जे देणं शक्य होणार आहे ते आपल्याला या दिवशी नक्कीच द्यायचं आहे. त्यामध्ये कशा कशाचा समावेश असतो, तर तिळाचा, गुळाचा, तांदूळ, उडदाची डाळ किंवा मग पैशांच्या स्वरूपात आपण देऊ शकतो, किंवा या व्यतिरिक्त एखादी गरजू व्यक्ती आहे तिला कशाची गरज आहे अशा संबंधी आपण काहीही दानधर्म करू शकतो, फक्त ते करण्याला महत्त्व आहे. तर दानधर्म केल्यानंतर देखील एक गोष्ट आपल्याला एका गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, ती कुठली, तर दान केल्यानंतर सगळ्यांना सांगत बसू नये की मी अमुक दान केलं तमुक दान केलं. दान हे नेहमी गुप्तपणेच करावं, अजिबात कोणाला सांगायचं नाही. हो, जर तुम्हाला कोणीतरी दानाचं महत्त्व विचारत आहे किंवा उद्याच्या दिवशी नेमकं काय दान करावं यासंबंधी तुम्ही माहिती द्या, पण मग मी एवढं दान केलं, मी तेवढं दान केलं, आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो, हे म्हणजे ह्या गोष्टी कुठेही सांगायच्या नाही, कारण दान हे नेहमी गुप्तपणेच करावं. उजव्या हाताने दान केलेलं डाव्या हातालाही कळू नये असं म्हटलं जातं, ते उगाच नाही. जेव्हा आपण दान करतो आणि त्याची चर्चा ही सर्वत्र करतो ना, तेव्हा त्या दानाचं काहीही आपल्याला पुण्य मिळत नाही किंवा त्याचं फळ आपल्याला मिळतच नाही. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दान करायचं आहे. या व्यतिरिक्त त्याही गोष्टी आपल्याला शक्य नसतील तर नक्कीच आपल्या दारावर जर उद्याच्या दिवशी कोणी आलं, काहीतरी मागण्यासाठी आलं, तर साधं भाजी चपाती का होईना त्या व्यक्तीला द्यायची आहे, परंतु तिला रिकाम्या हाती कधीही पाठवायचं नाही. तर स्वामी भक्त हो, ह्या त्या गोष्टी होत्या ज्या आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायच्या आहे. आणि ह्या ज्या 4-5 गोष्टी तिळासंबंधी आहे त्याचं महत्त्व तुम्हाला नक्कीच धार्मिकदृष्ट्याही मिळेल आणि आरोग्याच्या दृष्टीनेही मिळेल. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.